नमस्कार, मी Dnyaneshwari, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज आपण बघणार आहोत एक अशी किचन टिप ज्या किचन टिपमुळे तुमच्या किचनमध्ये
तुम्ही एक कुक नाही किंवा कुठली गृहिणी नाही, तर तुम्ही स्वतः बनाल डॉक्टर. कारण आपण इथे वापरलेला आहे एक असा उपाय ज्या उपायामुळे तुमचा गुडघा पूर्णपणे दुखायचा बंद होईल. त्यासाठी आपण एक घरगुती उपाय बघणार आहोत, तो सुद्धा रोटीचे पानं गॅसवर ठेवाल तर तुम्ही सुद्धा आश्चर्यचकित व्हाल, कारण की उपायच एवढा जबरदस्त आहे की त्यानंतर तुमचा गुडघा कधीच दुखणार नाहीये. सगळ्यात आधी आपण बनवतोय चिवडा. चिवड्यासाठी लागणारं साहित्य मी साईडला सुरुवातीला काढलं, पूर्वतयारी आधीच केली की चिवडा पटकन तयार होतो. त्यानंतर सगळ्यात शेवटी मी इथे घेतलेला आहे मुरमुरे आणि हे मुरमुरे मी असे व्यवस्थित चाळणीने असं चाळून घेते, ज्यामुळे काय होईल की यामध्ये अडकलेला जो बारीक सारीक कचरा असेल तो निघून जाईल आणि अशा पद्धतीने हे स्वच्छ देखील होतील. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहेत मका पोहे. मका पोहे देखील स्वच्छ असे चाळणीने चाळूनच घ्यायचे. आता हे मका पोहे मी चाळून घेतले. त्यानंतर आपल्याला हे तळून देखील घ्यायचे. मी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं होतं, जेणेकरून वेळेचीही बचत होते आणि आपण काही टिप्स वापरल्या. म्हणजेच बघा, इथे आपण किचनमध्ये चिवडा बनवताना पूर्वतयारी आधीच केलेली आहे. जे लागणारं साहित्य होतं ते एका एका वाटीत काढून असं ताटात ठेवलेलं होतं. तर या गोष्टींमुळे वेळ कमी लागतो आणि आपण पटकन असा हा चिवडा बनवू शकतो. चिवडा हा मुलांसाठी तर आहे चांगला, पण अगदी वृद्ध माणसांपर्यंत देखील आपण चिवडा खाल्ल्यानंतर त्याचे काय फायदे होतात हे देखील माहीत असणं गरजेचं आहे. तर आपल्या आरोग्यासाठी मुरमुरे हे जे आहेत ते भरपूर महत्त्वाचा घटक आहे. शक्यतो पांढरे मुरमुरे जर आपण मुलांना खायला दिले तर रक्त झपाट्याने वाढतं, म्हणजे हिमोग्लोबिनचं प्रमाण शरीरातलं अगदी झपाट्यानं वाढतं आणि त्यामुळेच आपण यामध्ये भरपूर पौष्टिक असे काही पदार्थ वापरले. तर त्यापैकीच आपलं डाळवं आहेत, नंतर शेंगदाणे आहेत, खोबरं देखील आहे. तर खोबरं आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश होतो. आपण चिवडा थोडा थोडा करून मुलांना दररोज खायला देतो, त्यावेळी यातले जे पोषक तत्व आहेत, घटक आहेत काही पौष्टिक असे, तर ते सगळेच पौष्टिक घटक आपल्या मुलांच्या आहारामध्ये समावेश त्याचा होतो. तर या पद्धतीने शेंगदाणे पण तळून घेतले. पहिल्यांदा मका पोहे तळून घेतले, त्यानंतर डाळवं तळताना एक सोपी ट्रिक मी वापरली जी तुम्हीही बघितली असेल. एक चाळणी घ्यायची आणि चाळणीने आपल्याला ते बाहेर काढायचे. म्हणजे त्यातलं जे तेल होतं ते तेल निथळवून घ्यायचं, म्हणजे झाऱ्यानेच आपल्याला ते काढायचे, पण चाळणीवर काढायचे. जी ज्यूससाठी वापरली जाणारी मोठी चाळणी असते ना, त्या चाळणीवर मी काढले. कोणत्याही चाळणीवर तुम्ही काढू शकता, पण ती चाळणी स्टीलची असावी, म्हणजे ते गरम तेलामुळे प्लास्टिक चाळणी असेल तर जळू शकते म्हणून. त्यानंतर खोबऱ्याचे तुकडे पण मी तळून घेतले. फार लाल असे करायचे नाही किंवा ब्राऊन करायचे नाहीत, थोडेसे तळायचे म्हणजे टेस्ट चांगली लागते. आता लाल मिरची पावडर, halad, chivda मसाला, त्यासोबतच मीठ आणि पिठी साखर, त्यासोबतच थोडासा कढीपत्ता होता माझ्याकडे, जास्त नव्हता त्यामुळे थोडाच टाकला. तेल कमी पडलं होतं त्यामुळे मी अर्धा वाटी तेल परत एकदा यामध्ये टाकलं, जेणेकरून आपला हा चिवडा जो आहे तो अप्रतिम चवीचा तयार होणार आहे. गरम केलेलं होतं मी थोडंसं हे मिश्रण, त्यानंतर gas बंद केला आणि हे गरम असतानाच मी आता इथे चिवड्यावरती टाकलेला आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता फायनली आपला चिवडा तयार झाला. आणि त्यानंतर
पुढची आपली एक महत्त्वाची टीप आहे ती म्हणजे टाचदुखी असेल किंवा मग पायामध्ये तुम्हाला काटा टोचला असेल, त्यानंतर पावसाळ्यामध्ये काय होतं की कुठला तरी काटा वगैरे आपल्याला हळूच टोचला जातो, आपण बाहेर पडत असतो कामासाठी किंवा मग शेताकडे तुम्ही काम करत असाल शेतामध्ये तरीसुद्धा पायाला काटा वगैरे टोचलेला असू शकतो किंवा मग टाचाला पडलेल्या भेगा असतात त्या दुखत असतात, त्यामध्ये काहीतरी धूळ अडकलेली असते त्यामुळे. तर ही क्लीन जर करायची असेल धूळ तुम्हाला टाचांची, त्याच्या भेगा क्लीन करायच्या असतील तर काय करायचं की यामध्ये थोडासा रोटीचा चीक यामध्ये घालायचा, जो दुधासारखा दिसतो. हा पदार्थ कधी दिसतो आपल्याला तर पान आपण तोडतो ना त्यावेळेला लगेचच आपल्याला ते लावायचं चीक त्याचा, नाहीतर नंतर तो दिसत नाही आपल्याला. बघू शकता इथं मी हे पानं दोन घेतलेले आहेत. आणि तुम्हाला आणखी एक गोष्ट महत्त्वाची सांगायची ती म्हणजे विंचू चावल्यानंतर सुद्धा हा चीक लावला जातो. ज्या ठिकाणी विंचू चावतो ना त्या ठिकाणी जर शेतामध्ये कष्टाची कामं करत असताना कधी जरी विंचू चावला तरी लगेचच हॉस्पिटलमध्ये जायची सुद्धा गरज नाही लागणार, कारण की तुम्ही त्यावरती जर हा छोटासा उपाय केला तर आपल्याला रोटीचं पान घ्यायचं, त्याचा निघणारा चीक त्या ठिकाणी लावायचा, म्हणजे आग होत नाही आणि विंचू चढत देखील नाही. आतमध्ये गेलेलं विष असतं विंचूचं ते सुद्धा बाहेर येतं. हवं तर तुम्ही जाऊ शकता हॉस्पिटलला नंतर, पण तुम्ही सुरुवातीला हा उपाय नक्की करून घ्या आणि नंतर तुम्ही हॉस्पिटलला जाऊ शकता. पण इतकंही विंचू चावल्यानंतर तुम्हाला घाबरून जायची गरज नाही जर घरगुती हा उपाय केला तर. गॅसवरती रोटीची पानं दोन शेकून घ्यायची आणि दोन्ही पानांना काय करायचे की एक पान घ्यायचं, त्यावर थोडे halad आणि तेल टाकायचं. पानं गरम असतानाच आपल्याला अशी मनगटावर लावायची आहेत. हळदीची बाजू मनगटाला लागली गेली पाहिजे. दुसरं पान त्यावरतीच ठेवलं आहे. पानं गरम असतील तेव्हाच लावायचं, म्हणजे फारही चटका बसेल असं नाही, पण आपल्याला ते आपल्या हातावरती ते जेव्हा ठेवू ना आपण तेव्हा गरम लागले पाहिजे. हा उपाय मी मनगटावर केला कारण माझं मनगट दुखत होतं. तुमचा जर गुडघा दुखत असेल तर हा गुडघ्यावर तुम्ही उपाय करू शकता. आता प्रत्यक्ष मी तुम्हाला दाखवतीये, halad यावरती मी टाकली होती, तेल टाकलं आणि ही पानं गरम आहेत, गॅसवर गरम करायची. लगेच पानं जळली जातात तसं नाही, गॅसवरती गरम करा छानपैकी, यामध्ये हीट ॲब्झॉर्ब होते. आणि ही पानं अशी लावताना हळदीची बाजू मी हाताकडे केली, म्हणजेच गुडघ्यावर ठेवताना सुद्धा तुम्हाला हळदीची बाजू गुडघ्याच्या बाजूने ठेवायची. तेल पटकन गार होत नाही, तेल खोबऱ्याचं लावा किंवा मग खाण्याचं जे तेल असतं आपलं, कोणतंही ऑलिव्ह ऑइल असेल तुमचं, ते लावायचं आहे यावरती आणि मग नंतरच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. दोन्ही पानं एकावर एक ठेवली मी. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे एखादी कॅरी बॅग. प्लास्टिकच्या एखाद्या अशा बॅगपेक्षा तुम्ही जुना टाकाऊ एखादा कपडा, रुमाल काहीही घेतलं किंवा पट्टी काढून घेतली साडीची, ड्रेसची एखाद्या जुन्या, तरी देखील चालणार आहे. त्याची आपल्याला अशी घडी करून घ्यायची, यावरती अशी लावायची आणि त्यानंतर इथे गाठ बांधायची. आता मला इथे जवळ रुमाल नव्हता म्हणून मी प्लास्टिकची बॅग इथे लावलेली आहे. पण छान अशा पद्धतीने यामधली पानं जी आहेत ती बसलेली आहेत आणि त्याचा हळदीचा पिवळटपणा एखाद्या कपड्याला लागला जाईल म्हणून चांगलं कापड बांधू नका. टाकाऊ जे असेल त्यापासूनच अशी गाठ बांधून घ्या, एखादी पट्टी काढून, जेणेकरून तुम्हाला हे व्यवस्थित वाटेल. आणि रात्रीच्या वेळी हा उपाय करायचा म्हणजे रात्रभर याचा परिणाम छान असा आपल्या गुडघेदुखीवर, सांधेदुखीवर किंवा मनगटाच्या दुखण्यावर, कुठल्याही जॉईंट पेनवर हा उपाय करू शकता तुम्ही. याचा परिणाम खूप छान होतो आणि याचा रिझल्ट हा 100% मिळतो. माझा गुडघा खूप दुखत होता, गुडघा देखील राहिला. त्यानंतर मी आता तुमच्यासमोरच मनगटावर हा उपाय करून बघितला, त्यानंतर मनगटही दुखायचं पूर्णपणे बंद झाले. या पद्धतीने तुम्ही देखील हा उपाय घरच्या घरी करू शकता, भरपूर पैशांची बचत होते.
फक्त एकदा रुट्टीची पानं गॅसवर ठेवाल तर आश्चर्यचकित व्हाल. प्रत्येक महिलेने अवश्य करावा असा हा उपाय आहे. माझा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. 100% रिझल्ट हवा असेल तर सांगितलेल्या पद्धतीने हा उपाय नक्की करून बघा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. पण व्हिडिओ जरासा जरी आवडला असेल ना तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा समोरच्या बेल आयकॉनसहित. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.